प्रत्येकाच्या स्टेटसवर तिचा फोटो आहे, प्रत्येक कट्ट्यावर तिची चर्चा आहे, प्रत्येक बातमी तिच्याबद्दल आहे. पण हे पहिल्यांदा घडत नाहीये. बरोबर वर्षभराआधी कित्येक स्टेटसवर तिचे फोटो होते, प्रत्येक कट्ट्यावर तिची चर्चा होती, पण तेव्हाचे शब्द कौतुकाचे नव्हते. तेव्हा तिच्यावर टीका होत होती, तेव्हा तिच्यावर आरोप होत होते. तिच्या वडिलांनी जिमखान्याची जागा धर्मांतराचे प्रयोग करण्यासाठी वापरल्याचे आरोप झाले. तिची जिमखान्याची मेंबरशिप सुद्धा गेली. त्यात तिचा एक जुना व्हिडिओ व्हायरल झाला आणि मग झाली ती प्रचंड टीका. मग तिची टीममधली जागा गेली. ती फक्त रील्स बनवू शकते आणि डान्स करू शकते, तिची जागा इंस्टाग्रामवरतीच आहे. इतक्या खालच्या पातळीवर जाऊन टीका झाल्या, पण तरीही तिनं कमबॅक केलं. ती स्टार Jemimah Rodrigues ठरली. ही स्टोरी आरोपांची, वादाची, ट्रोलिंगची आणि कमबॅकची सुद्धा. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ऑक्टोबर 2024 मुंबई क्रिकेटमधून एक बातमी आली. बातमी फक्त एका जिमखान्यापुरती मर्यादित होती, मात्र चर्चा फक्त मुंबईत नाही तर सगळ्या भारतात झाली. बातमी होती धर्मांतराबद्दलची. मार्च 2023मध्ये जेमिमाला खार जिमखान्याची ऑनररी मेंबरशिप मिळाली होती. जिमखान्याची ऑनररी मेंबरशिप ग्रँट झालेली ती पहिली महिला क्रिकेटर होती. पण ऑक्टोबर 2024मध्ये तीच मेंबरशिप कॅन्सल झाल्याची बातमी आली. याचं कारण होतं जेमिमाचे वडील ivan rodrigues यांनी जिमखान्याच्या हॉलमध्ये वर्षभर धर्मांतराशी संबंधित कार्यक्रम घेतले. क्लब मेंबर्सकडून असा आरोप करण्यात आला होता की रॉड्रिक्स यांनी क्लबचा हॉल वर्षभरासाठी दर विकेंडला बुक केला होता धर्मांतरासंबंधित मीटिंग्स घेण्यासाठी. ivan rodrigues हे ब्रदर मॅन्युअल मिनिस्ट्रीज या धार्मिक ग्रुपचे सदस्य आहेत आणि त्यांनी जेमिमाची मेंबरशिप वापरून हा हॉल बुक केला होता असा आरोप झाला. हे आरोप जसे चर्चेत आले तसे जेमिमावर, तिच्या कुटुंबावर प्रचंड टीका झाली. त्यात तिला 3 वर्षांसाठी मिळालेली खार जिमखान्याची ऑनररी मेंबरशिप काढून घेण्यात आली. तिच्यासाठी हा मोठा सेटबॅक होता. आरोप सिद्ध झाले नव्हते, पण तिच्यावर कारवाई मात्र करण्यात आली. सगळ्या गोष्टींना धार्मिक रंग देण्यात आला. या जेमिमाचा सुद्धा सहभाग आहे का असाही प्रश्न विचारण्यात आला. या सगळ्यात खार जिमखान्याच्या क्लब मेंबर्सनं आपली बाजू लावून धरलेली. तत्कालीन मॅनेजिंग कमिटी मेंबर आणि माजी उपाध्यक्ष शिव मल्होत्रा यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं की मेंबरशिप जेमिमाला मिळाली असली तरी तिच्या वडिलांनी धर्मांतरासंबंधी कार्यक्रम घेण्यासाठी हॉल बुक करून या जागेचा दुरुपयोग केला आहे. मार्च 2023 पासून नोव्हेंबर 2024 पर्यंत हॉल बुक करून ठेवला होता. त्यामुळे इतर सदस्यांना हॉल वापरायला मिळत नव्हता. हा दुरुपयोग हॉलच्या भाड्यात डिस्काउंट मिळवणं, कधी कधी सिक्युरिटी डिपॉझिट न भरणं इथवर गेला होता. 35 कार्यक्रमांसाठी जेमिमाकडून 3.5 लाख रुपयांची थकबाकी सुद्धा वसूल करावी लागली. खार जिमखान्याचा नियम आहे की इथल्या सुविधा कुठल्याच धार्मिक कामांसाठी वापरण्यास मनाई आहे. साहजिकच जेमिमाच्या कुटुंबावर टीका होत राहिली. पण या सगळ्या प्रकरणात ट्विस्ट आला, कारण खार जिमखान्याचे प्रेसिडेंट विवेक ददनानी यांनी असं काहीच घडलेलं नाही, धर्मांतराचा कुठलाही प्रकार जिमखान्यात झाला नाही, पुढच्या महिन्यात जिमखान्याचे इलेक्शन्स होणार असल्यानं हा सगळा डाव आखला आहे असा आरोप केला. त्यांनी सगळे आरोप फेटाळून लावले. मग यानंतर जेमिमाच्या वडिलांचं ivan rodrigues यांचंही स्पष्टीकरण आलं.
ज्यात त्यांनी आपण फक्त प्रेयर मीट्स घेत होतो, ज्यात अगदी कुणीही येऊ शकत होतं. जेव्हा आम्हाला जास्तीची रक्कम भरावी लागण्याबद्दल सांगितलं तेव्हा आम्ही थकबाकीसुद्धा भरली होती. आमच्यावरचे सगळे आरोप चुकीचे आहेत, आम्ही फक्त आमच्या धर्माचं पालन केलं होतं. पण असं असलं तरी हे आरोप थांबले नाहीत. त्यातही जेमिमाचे वडील जेमिमाचं कार्ड वापरून हे सगळं करत असल्याचे आरोप झाल्यानं जेमिमाचा या सगळ्या प्रकरणाला सपोर्ट होता अशाही टीका झाल्या. पण या प्रकरणात जेमिमाच्या वडिलांनी असं काही केल्याचे कोणतेही पुरावे समोर आणता आले नाहीत. मात्र टीम इंडियासाठी खेळणारी एक क्रिकेटर धार्मिक वादात सापडल्याची बरीच चर्चा झाली. आता हा वाद फक्त इथंच थांबला नव्हता, तर या सगळ्यात जेमिमाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये जेमिमा लहान दिसत होती. व्हिडिओ साधारण 2015चा होता. हातात माईक घेऊन बोलताना जेमिमा म्हणाली, सेकंड मॅच सिम्युलेशनमध्ये मी 37 बॉलमध्ये not out 25 runs बनवले होते, मला यासाठी देवाचे आभार मानायचे आहेत. तिचं हे बोलणं संपल्यावर एक प्रीस्ट स्टेजवर आले आणि त्यांनी see the power of God असं म्हणून टच एवढाच शब्द उच्चारला आणि जेमिमा जमिनीवर कोसळली. आता येशू ख्रिस्तांची ताकद दाखवण्याच्या नावाखाली अनेक जण हे असे प्रकार करत असतात, ज्यात अनेकदा थोतांडा असल्याचंही समोर आलंय. त्यामुळे या असल्या प्रकारात जेमिमाचा सहभाग आहे का, ती सुद्धा धर्मांतर करण्यामध्ये सहभागी आहे का, या टीका सुरू झाल्या. जेमिमाचा परफॉर्मन्स, तिचं स्किल्स, सगळ्या गोष्टी मागे पडल्या. चर्चेत राहिला तो फक्त एक धार्मिक वाद. पण हा ट्रोलिंगचा मुद्दा इथे विसरला गेला नव्हता. त्यानंतर जेव्हा जेव्हा जेमिमाच्या फॉर्मची, तिच्या बॅटिंगची चर्चा व्हायची तेव्हा हा वाद पुढे यायचा. 2022च्या वर्ल्ड कपला जेमिमाला टीममध्ये जागा मिळाली नाही. त्यानंतर हा वाद झाल्यावर सुद्धा तिला यंदाच्या वर्ल्ड कपसाठी टीममध्ये जागा मिळवायची होतीच. तिने ही गोष्ट जमवली, तिचं हुकलेलं स्वप्न पूर्ण झालं. पण पहिल्याच मॅचमध्ये ती शून्यावर आऊट झाली. पाकिस्तान विरुद्ध परफॉर्मन्स आला पण तो पुरेसा नव्हता. त्यानंतर तिच्या नावावर आणखी एक शून्य जमा झाला आणि इंग्लंड विरुद्धच्या मॅचमधून तिला बाहेर बसवण्यात आलं. जेमिमाला वर्ल्ड कप टीममधून बाहेर ठेवणं हा आमच्यासाठी अवघड डिसिजन असल्याचं हेड कोच अमोल मुजुमदार यांनीही सांगितलं. पण निर्णय घेऊन झाला होता. जेमिमाची वर्ल्ड कप टीममधली जागा गेली होती. पण त्यानंतर न्यूझीलंड विरुद्धच्या मॅचमध्ये ती खेळली. इथं तिला नेहमीच्या 5व्या नंबरऐवजी तिसऱ्या नंबरवर खेळायला पाठवलं आणि तिनं not out 50 केली. टीम इंडियानं मोठा स्कोर लावण्यात स्मृती आणि प्रतिका इतकाच मोठा वाटा जेमिमाचा सुद्धा होता. तिला रिदम सापडला होता, जो तिनं फायनलमध्ये योग्य वेळी वापरला. इथंही ती तिसऱ्या नंबरवर खेळायला आली, पण इथं फक्त 50 मारून थांबली नाही. यावेळी तिनं 100 लावला. यावेळी तिनं टीमला जिंकवलं प्रचंड अवघड असणाऱ्या सिच्युएशनमधून. मॅच झाल्यानंतर तिच्या मेंटल टफनेसचं बरंच कौतुक झालं. जेमिमा जवळपास 100 ओव्हर ग्राउंडवर होती. तिचे बॅटिंग पार्टनर्स बदलत होते, तिच्या समोरच्या अडचणी बदलत होत्या, पण तिनं आपला गेम प्लॅन बदलला नाही. उचलून मारायच्या नादात विकेट फेकली नाही, फक्त गॅप काढत राहिली. बघता बघता टार्गेट जवळ आलं आणि जेमिमा थांबली ते टार्गेट चेस करूनच. आजपर्यंत वुमन्स वनडेमध्ये एवढा स्कोर कधीच चेस झाला नव्हता, पण जेमिमाने ते करून दाखवलं. मॅच नवी मुंबईच्याच DY Patil स्टेडियममध्ये झाली. एका अर्थानं जेमिमाचं होम ग्राउंड. इथं जेमिमानं टीका सहन केल्या होत्या. याच वर्ल्ड कपमध्ये तिचा परफॉर्मन्स खालवल्यानं तिनं फक्त रील्स बनवावेत, गिटार वाजवावे, डान्स करावा अशा टीका तिच्यावर झालेल्या. काहीच जमलं नाही तर लोकांचं धर्मांतर करावं इतक्या खालच्या पातळीवर हा विषय गेला. जेमिमा रडली, आपल्या सोबतच्या प्लेयर्स पुढं, आपल्या कुटुंबापुढं मन मोकळं करत राहिली. पण या सगळ्यात तिनं आपला कमबॅक लिहिला. असा कमबॅक जो येणारी कित्येक वर्ष विसरला जाणार नाही. मॅच संपल्यानंतर माध्यमांशी बोलताना जेमिमा म्हणाली, शेवटच्या काही ओव्हर्स मी थकले होते, प्रेशर आलं होतं, तेव्हा मी स्वतःला एकच वाक्य सांगितलं, God will fight for me. आणि तसंच घडलं. जेमिमानं आपला देवावरचा विश्वास कायम ठेवला. मॅच संपल्यानंतर ती ग्राउंडच्या बाहेर आली तेव्हा तिनं पहिली मिठी मारली ती आपल्या वडिलांना. जेमिमाचे वडील तिचे क्रिकेट कोच सुद्धा आहेत. पण या बापलेकीवर झालेले आरोप जेमिमाच्या करिअरला धोका निर्माण करणारे होते. तिचं तेव्हापासून सुरू झालेलं ट्रोलिंग थांबलं नव्हतं. पण सगळं चक्र बदलायला एक इनिंग पुरेशी होती, जी आली ज्यांच्यासमोर जिंकणं अशक्य वाटतं अशा ऑस्ट्रेलियासमोर. जेमिमाचे फोटो प्रत्येकाच्या स्टेटसला आहेत, तिची चर्चा प्रत्येक कट्ट्यावर आहे, पण कारण आहे तिचं कमबॅक. लक्षात राहील असं कमबॅक. जेमिमावर झालेले आरोप आणि तिनं केलेलं कमबॅक याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.